नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्यापासून नवरात्रीला सुरुवात होत आहे, म्हणजे घटस्थाप घटस्थापना हो होत आहे. सगळ्यांच्या घरोघर घटस्थापना होत आहे. तर आपल्याला घट बसल्यानंतर देवपूजा करायची का, देव हलवायचे का? पण प्रत्येक भागामध्ये वेगळी वेगळी पद्धत असते. पण जरी वेगळी पद्धत असली तरी कोणाकोणाला हे माहिती नसतं की देव बस घट बसल्यानंतर देव हे हलवायचे नसतात, कारण देवीचं युद्ध चालू असतं, त्याच्यामुळं देव कधीही हलवायचे नसतात. देव एका जागेवर म्हणजे कुठल्या पानावर कुठला देव बसवायचा, विड्याच्या पानावर कोणता देव बसवायचा बसवायचा नाही हे सुद्धा माहिती नसतं. तर ते आज आपण बघणार आहोत. तर नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर घटस्थापनेच्या दिवशी सकाळी लवकर आपल्याला दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. हो, हळदीचं पाणी शिंपडल्यानंतर आपल्याला स्वच्छ उंबरा पुसून झाडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हळदीचं लेपन द्यायचं आहे. गॅसची पूजा करून घ्यायची आहे, कारण आपल्या किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो, पितरांचा सुद्धा वास असतो. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तुळशीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तुळशीची पूजा, गॅसची पूजा आणि बाहेर दाराचं सगळं, दाराच्या बाहेर रांगोळी काढायची आहे. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला मग देवघराकडे वळायचं आहे, कारण घटच बसणार आहे. त्याच्यामुळं जे आपले देव आहेत ते देव एकदम स्वच्छ, सगळे देव स्वच्छ घासून घ्यायचे आहेत, कारण आठ दिवस आपण त्या देवाला हलवत नसतो, त्याच्यामुळं देव स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. प्रत्येक देवाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केलेलं पाणी हे वेगळं काढून ठेवायचं आहे. एकाच पात्रामध्ये सगळ्या देवांचा अभिषेक करायचा नाही. तर सगळे देव स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आहेत. जे ताटं असतील, आरती असतील, समया असतील किंवा आपण जो लावणार आहोत तो दिवा असेल, जे काही तुम्ही देवासाठी वापरता ते सगळं पुसून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे स्वच्छ. त्याच्यानंतर अभिषेक करून घ्यायचा आहे. आपला जो कुंचम आहे तो कुंचमसुद्धा उद्या स्वच्छ घासून पुसून कोरडा करून ठेवायचा आहे आणि आपल्याला उद्या कुंचम भरून घ्यायचा आहे. परवा दिवशी शुक्रवारी कुंचम भरायचा नाही, कारण पुढच्या शुक्रवारीसुद्धा कुंचम भरता येईल का नाही सांगता येत नाही. पण आता आपल्याला एकदा देव जागेवर ठेवल्यानंतर हलवायचे नाही. तर कुंचम जो आहे तो महालक्ष्मीचं प्रतीक आहे, त्याच्यामुळं कुंचमसुद्धा आपल्याला हलवता येणार नाही. तर इथं बघा, माझे सगळे जे देव आहेत ते स्वच्छ घासून पुसून झालेले आहेत. देव सगळे कसे चकाचक चकाचक झालेले आहेत. सगळे आरत्या समया जे काय असेल ते आपल्याला पूर्ण घासून घ्यायचं आहे, पुसून स्वच्छ घ्यायचा घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना आपण देवघर जो आहे देवघरसुद्धा पूर्ण सा चारी बाजूनं देवघर सगळं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पायऱ्या जे राहतात त्या पायऱ्यासुद्धा आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत. खाली जे ड्रावर असतो ते सुद्धा म्हणजे सगळं देवघराचं जितकं साहित्य आहे ते सगळं आपल्याला उद्याच्या उद्या स्वच्छ करून घ्यायचं आहे किंवा आदल्या दिवशी स्वच्छ करून घेतलं तरीसुद्धा चालतं. पूर्ण स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये देवघरामध्ये देवघर स्प्रे म्हणून असतो तो मारायचा आहे, कारण तो चांगला असतो, वास पण छान येतो. मुंग्या किडे बारीक जे ग-, फुलावर बसतात ते म-, बारीक चिलटं ते काहीही इथं बसत नाही. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, देवघर स्प्रे जे आहे ते आपल्याला पूर्ण मारून घ्यायचं आहे, उद्या मारून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला कधी देवघर साफ करतो त्यावेळेसुद्धा मारलं तर, कारण वास म्हणजे सुगंध जो आहे तो खूप छान येतो याचा. आणि देवघरावर कुठल्याही प्रकारची कीड किंवा जाळी जळमटंसुद्धा ह्याच्यामुळं लागत नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याला हा देवघर स्प्रे आहे तो पूर्ण मारून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ ती सुकू द्यायचा आहे, तसंच ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं लाल वस्त्र टाकायचं आहे, ह्याच्यावर लाल असेल किंवा पिवळं असेल, तुमच्याकडं जे असेल ते तुम्ही इथं टाकायचं आहे, म्हणजे, अ, पायऱ्यावरती अंतरायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपले जे देव आहे ते एक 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 करून मांडायचे आहेत. तर बघा इथं मी लाल वस्त्र अंथरून घेतलेलं आहे आणि तुपाचा दिवा लावलेला आहे, पंती लावलेला आहे, कारण दिवे सगळे घासलेले आहेत, थोडेसे ओलसर आहेत. तर, अ, मी इथं पंती लावून घेतलेली आहे. पंतीची म्हणजे आपला दिवा लावला किंवा अगोदर आपण अखंड दिवा तर लावणारच आहोत, पण आ-, अगोदर आपल्याला एक छोटासा दिवा किंवा पंती लावून घ्यायची आहे. तर इथं लक्ष्मी माते मातेच्या समोर ठेवण्यासाठी मी तुपाचा दिवा लावून घेतलेला आहे आणि त्याचीसुद्धा आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला सगळे देव मांडण्यास सुरुवात करायची आहेत. तर देव मांडत असताना उद्या आपल्याला नागवेलीची पानं लागणार आहेत. प्रत्येक पान दोन दोन पानं घ्यायची आहेत, प्रत्येक देवाच्या खाली एक दोन दोन पानं ठेवायची आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपली जी देव देवांच्या मूर्ती आहेत थोडेसे अक्षदा ठेवायचे आहेत. त्याच्यावरती आपल्याला मूर्ती बसवायची आहे, फोटो असेल तुमच्याकडं, मूर्ती असेल ती तुम्हाला बसवायची आहे आणि फूल व्हायचं आहे. आणि तु गणपती स्थापन केलं तर हे गणपती देवा तुम्ही आसन ग्रहण करावे असं आपल्याला गणपती देवांना म्हणजे प्रत्येक देवांना सांगून दर्शन घ्यायचं आहे, म्हणजे पाया पडायचं आहे, हात जोडून पाया पडायचं आहे आणि तुम्ही तुमचं माझ्या घरामध्ये आगमन आहे, तुम्ही हे आसन ग्रहण करा असं आपल्याला बोलायचं आहे. आणि जी देठं आहेत ती देठं देवाकडं आपल्याला करायचं आहेत, म्हणजे मागच्या बाजूला जातील. असं आडवे पानं उभे पानं कसेही मांडायचे नाहीत, पानं एकदम व्यवस्थित एकावर एक ठेवून त्याची ती दांडी आहे ती देवाच्या साईडला म्हणजे मागच्या साईडला जातील अशा पद्धतीनं आपल्याला ठेवायचं आहे.
आणि जे महादेवाची पिंडी असते, महादेवाची कुठलीही पिंड असू द्या किंवा त्रिशूळ असू द्या किंवा नंदी असू द्या, महादेवाची पिंड म्हणल्यानंतर नंदी हा आलाच, पण नंदीच्या समोर आपल्याला नंदीच्या खाली आणि महादेवाच्या पिंडीच्या खाली नागवेलीची पानं ठेवायची नाहीत. शक्यतो बेलाची पानं ठेवायची. बेलाची पानं नसतील तर थोड्याशा फुलाच्या पाकळ्या आणि अक्षदा हे आपल्याला मिक्स करून महादेवाच्या पिंडीखाली ठेवायचं आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेच्या खाली जर तुम्हाला पिंपळाचं पान भेटलं तर पिंपळाचं पान किंवा जास्वंदीची पानं भेटली तर जास्वंदीची पानं ठेवायची आहेत. महालक्ष्मी म्हणजे आपली लक्ष्मी देवीची मूर्ती आणि विष्णू देवाची जी मूर्ती असती ती त्याच्या खाली आपल्याला पिंपळाची पानं किंवा जास्वंदीची पानं ठेवायची आहेत. ही माहिती तुम्हाला कुणीही सांगितलेली नसेल. आणि बाकीची जी देव आहेत ते आपल्याला नागवेलीच्या पानावरती ठेवायचं आहे. प्रत्येक देवाच्या खाली दोन दोन पानं, थोडीशी अक्षदा आणि हळदी कुंकू टाकून आपल्याला ते पान ठेवायचं, देव त्याच्यावरती आपल्याला ठेवायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. आणि कुंचम हा उद्या शुक्रवारीच भरायचा आहे, पुढच्या उद्या गुरुवारीच भरायचा आहे. शुक्रवारी ह्याला काढायचं नाही किंवा उचलायचं सुद्धा नाही. आणि कुठलेही देव शक्यतो उचलायचे नाहीत. प्रत्येक देव देवाची फुलं काढायची दुसऱ्या दिवशी, म्हणजे जसं वार आता आपल्याला नऊ दिवस देव उचलायचे नाही तर प्रत्येक देवाची फुलं काढायची. थोडंसं गुलाबजल आणि गंगाजल दोन्ही मिक्स करून स्प्रे करायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरी ताजी फुलं घालायची आणि आरती करायची आहे आणि नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या प्रत्येक देवाची पूजा करायची आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या पूर्ण तुम्ही सगळी पूजा व्यवस्थित करून घेतल्यानंतर परत आठ दिवस तुम्हाला देव अजिबात हलवायचे नाहीत आणि कुंचमसुद्धा हलवायचा नाही. तर तुम्हाला जर बेलाची पानं नाही मिळाली तर तुम्हाला शम्मीचं जर एखादं पान मिळालं तर शम्मीचं पानसुद्धा खूप चांगलं असतं. शम्मीचं एखादं पान जर तुम्हाला मिळालं किंवा एखाद काडी जरी मिळाली त्याची तर तीसुद्धा ठेवू शकता, कारण शम्मीच्या पानामध्ये सुद्धा खूप ताकद आणि महादेवाला अत्यंत प्रिय हे शम्मीचं झाड आहे. तर आपण जे घट बसवतो, ज्यांच्या घरी घट बसवत नाही त्यांनी काय करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ज्यांच्याकडे घट बसत नाहीत त्यांनी अखंड दिवा हा लावायचाच आहे आणि देव हलवायचे नाहीत, घट असो किंवा नसो पण देव हलवायचे नाहीत, कारण आपली जी देवी आहे, कुळाचं रक्षण करणारी देवी आहे, ती युद्ध करण्यासाठी जात असते. त्याच्यामुळं आपण दुसरे देव हलवून त्यांना त्रास होईल असं वागायचं नाही.
आणि आपल्या घरावर देवीची अखंड कृपा राहण्यासाठी, आपल्या कुळाचं रक्षण करण्यासाठी आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. कुलदेवीचा एक माळ रोज जप करायचा आहे, आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचं आहे. आणि उद्या अभिषेक करते वेळेससुद्धा तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करून देवीला मळवट भरून तिची विधिवत पूजा करून अलंकार स व्यवस्थित स असतील तेवढे घालून तुम्हाला उद्या आपल्या कुलदेवीची स्थापना करायची आहे आणि तिच्या पुढं तुम्हाला एक अखंड दिवा लावायचा आहे. हे सगळे निय आपल्या आपण जर केलं तर आपल्या घरातील जे मुलं बाळ आहेत ते बघतील आणि त्यांनासुद्धा माहिती होईल. आणि आपण जर काहीच केलं नाही तर त्या मुलांना किंवा घरातील जे लहान असतील किंवा कोणी असेल त्यांना हे माहिती पडणार नाही. तर घरातील जे मोठे माणसं आहेत त्यांनी हे सगळे घरातील सण सणवार व्रत वैकल्य हे सगळे साजरे करावे, जेणेकरून सगळ्यांना माहिती पडतं. आणि ही आपली परंपरा आहे, ही आपण जपायलाच पाहिजे. तर असं आपल्याला उद्याचं पूजा करायची आहे. बघा इथं पानावर मी अशी या प्रकारे पूजा केलेली आहे. आणि अखंड दिवा कसा लावायचा हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, शक्यतो तिळाच्या तेलाचा अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावते वेळेस त्याच्यामध्ये काय टाकायचं काय नाही, ते अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी दिव्यामध्ये तुम्हाला एक वस्तू टाकायची आहे, ते सुद्धा मी तिथं दाखवलेले आहे. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही उद्या बघू शकता, खूप छान आहे. आणि त्या पूर्ण जे आहे म्हणजे जे वस्तू मी टाकलेले आहेत ते लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी टाकलेले आहेत आणि लक्ष्मीचा आपल्यावर कृपा होते. माता पार्वती म्हणजेच लक्ष्मी आहे. लक्ष्मी म्हणजे जे आपली तुळजापूरची देवी, कुलदेवी किंवा कोल्हापूरची अंबाबाई ही सुद्धा दे माता पार्वतीचेच रूप आहे. तर लक्ष्मी देवीची कुठल्याही देवीची जर पूजा केली तर ती आपल्या घरावरती प्रसन्न राहते आणि आपल्यावर तिची भरभरून कृपा होत असते. तर अशा प्रकारे आपल्याला पानावर उद्या देव मांडाय श्री स्वामी.